शेताने पाणी काय देते?
आज आला असं ज्ञान सांगायला का रे? हे आहे ते आहे म्हणून आज आलास का दुरुस्त करा? इतके दिवस काय केला? अरे बाबा, इथं गेटी बंद असल्यामुळं, गेट नाही उघडल्यामुळे जे नुकसान झाले त्याला कोण जबाबदार आहे? तू लय भारी आहेस रे, तू लय मोठा आहेस, इथं कशाला आलास आता?
करायचे का?
मग सेवक आहेस तू आमचा, माझ्याकडे हे आहे ते आहे म्हणून सांगायलास का इथं? कसं बोलायचं तुला? तुला कसं बोलायचं? कसं बोलायचं तुला? मग कसं बोलायचं तुला? 3 वर्ष झालं काय केलंस तू? आज आलास का काम करायला इथं? हा.
खाली.
अरे बाबा, 3 वर्षापासून काय केलंस तू? काय केलंस तू 3 वर्षापासून? किती नुकसान झाले, लोकांच्या शेतात पाणी गेलंय, त्याला कोण जबाबदार आहे? हा. अहो, 3 वर्ष झालं बिघाड आहे, 3 वर्ष.
शेतकऱ्याला फाशी घ्यायची का इथं? सगळ्यांनी मिळून काय इथं दाराने पाणी गेले आमच्या.
कधी झालं? ए, ए,
तुम्हाला 2 दिवसाखाली खासदार साहेबांनी आमच्या तिकडे फोन केलता का नाही?
मग तो काय तवा जायला तर झाला.
आमची माळवास्ती इथं शेतकऱ्याची समजा शेताने पाणी गेलं, सरकार काय देते?
हा? आज आला असं ज्ञान सांगायलास का रे? हे आहे ते आहे म्हणून आज आलास का दुरुस्त करा? इतके दिवस काय केला? अरे 3 वर्ष झालं, 3 वर्ष. किती वर्ष गेट किती वर्ष झालं बंद आहे?
हो भाई, तुमचा
किती वर्ष झालं?
3 वर्ष झालं बंद आहे गेट.
हा?
तुमचाच
तुम्ही किती किती सांगितलं
आज आला
कर्मचारी आहे ना
होतं?
असं ज्ञान सांगायलास का आम्हाला इथं? हा, कशाला आलास तू इथं? आज आलास का काम कराय? एवढं नुकसान झालं तू काम करायला?
बरं, ह्या नुकसानीला जबाबदार कोण आहे आता?
हा? अरे बाबा, इथं गेटी बंद असल्यामुळं, गेट नाही उघडल्यामुळे जे नुकसान झाले त्याला कोण जबाबदार आहे? हा?
खराब झाले गेट, त्याचे रोलर काम असून केलेलं आहे.
कधी कधी झाले? 3 वर्षापासून.
त्याचे मेजर दुरुस्ती आहे, मेजर
आता एक 2 गेट आहे, 2 गेट पैकी एक गेट आता नादुरुस्त झाला एक महिन्यापासून. मी काय म्हणतोय का, 2 गेट आहेत, 2 गेट पैकी एक गेट आता नादुरुस्त झाला एक महिन्यापूर्वी आणि दुसरा गेट 3 वर्षापासून बंद आहे. ही नीट आहे का? नीट काय म्हणतो मी?
ज्यावेळेस त्याच्या अगोदर पूर आलता का?
आणि आता नीट करायचं हो का तुम्ही? मग आम्ही करायचं का ती?
काय आम्ही करायचं का? आम्ही करायचं?
कोण करायचं?
हा?
अहो, तुम्हाला माहिती द्यायला तुम्ही एवढं विचारलं तर माहिती द्यावं लागेल का मला?
नाही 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 नाही, तो खर्च कोण करायला पाहिजे?
माहिती द्यायची काय गरज? आपलं काम करायचं ना आपल्या आपण.
आपण काय करू खाली
कशासाठी खाली?
का खाली म्हणजे काय?
तुम्ही का आला वरी? तुम्ही का आला वरी?
वरी काम तर करू द्या ना आम्हाला.
आज का काम करायचं?
अहो, काम तर करावं लागेल तुम्ही.
आज काम का करायचं?
अरे कधी करणार मग काम?
कधी करणार? आता शेतकऱ्याचं नुकसान झालं, काम करणार का?
ए,
अहो, असे शिवाय देऊ नका, शिवाय अहो, असं करू नका.
काय चिवतोत काढलं तुम्ही शेतकऱ्यांनी. असं करू नका.
अहो, माझ्याकडे एक एवढा प्रकल्प नाही, माझ्याकडे 27 प्रकल्प भारी
हा, तू लय भारी आहेस रे, तू लय मोठा आहेस, इथं कशाला
मग असंच
विषयच नाही.
आलास आता?
मी
करायचं का?
मग सेवक आहेस तू आमचा, माझ्याकडे हे आहे ते आहे म्हणून सांगायलास का इथं?
एवढा भारी असून इथं आलोच नसतो मी. सेवकच आहे मी, म्हणतच नाही. माझ्याकडे तेवढा कार्यभार आहे तरी इथं आलेलो आहे मी.
मग इतके दिवस गरज नव्हती का? इतके दिवस गरज नव्हती का?
त्याचा पाठपुरावा आता करणार का तुम्ही आता?
गरज होती म्हणून तर आलोय. ठीक आहे, इथं लोक कमीच
इथं हे
त्याचा
आमच्याकडं.
अरे बाबा, ही गेट नाही उघडल्यामुळं याचं नुकसान होणार आहे, याला कोण जिम्मेदार आता?
पाठपुरावा आता अरे हे नाही रे बाबा.
ठीक आहे, बोलून होणार आहे का आम्हाला करू द्या.
यांनी निवेदन दिलेत का नाही? निवेदन दिलेत का नाही? निवेदन दिलेत का नाही?
तुम्हाला फोन समोर केलता का नाही?
बरं, हे शेतकरी तुमच्याकडे आलते का नाही?
हा,
अहो, आले होते, सगळं झालं
मग
मग तेव्हा काय केलं?
होतं. त्यावेळेस
त्यावेळेस काय केलं?
तुम्ही जर समजा
आताही दुरुस्त चालू आहे.
आजपर्यंत
3 वर्षानंतर तुम्ही किती किती मेंटेनन्स खर्च काढला हे दाखवा आम्हाला.
सगळं दाखवतो तुम्हाला काय
कधी दाखवतो?
नाहीतर एक वर्षाची एक्झिक्युटिव्ह डेप्युटी
अहो.
आयल नाही तुम्हाला.
2000.
हे बघा, इथं या बाजूला.
थांब रे.